आणि वळूयात मुंबईतल्या महत्त्वाच्या बातमीकडे. मराठा आंदोलकांना पोलिसांनी आता ताब्यात घेतलंय. केरे पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. फडणवीसांच्या घरावर मोर्चा नेण्याआधीच त्यांना ताब्यात घेतलंय. मराठा ठोक मोर्चावरती पोलिसांनी कारवाई केलेली आहे. साधारण 15 ते 20 कार्यकर्ते हे देवेंद्र फडणवीस यांच्या निवासस्थानावरती जात होते. जोरदार घोषणाबाजी यावेळेला करण्यात येत होती. जवाब दो असं म्हणत हे सगळे कार्यकर्ते मराठा आरक्षणासंदर्भात तुमचं नेमकं म्हणणं काय आहे हे सांगण्यासाठी इथे दाखल झाले होते. मात्र आपण बघतोय केरे पाटील यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्यासह जे कार्यकर्ते होते त्या सर्व कार्यकर्त्यांना सुद्धा इथे ताब्यात घेण्यात आलंय. तर सगळ्या मराठा आंदोलकांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आज शरद पवार यांच्या निवासस्थानाबाहेर सुद्धा असंच आंदोलन होणार होतं. मात्र शरद पवार दिल्लीत असल्यानं त्यांना जबाब मागणं शक्य नसल्यानं इथे आंदोलन न होता हे आंदोलन केवळ देवेंद्र फडणवीस यांच्या घराबाहेर केलं जात होतं. मात्र त्यांच्या घराबाहेर जाण्याआधीच पोलिसांनी यांना ताब्यात घेतलं. अधिक माहिती घेऊया, जुई जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जुई, साधारण कुठे या सगळ्या कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि पोलिसांनी यापूर्वीच यांना काही समज दिली होती का?
प्रज्ञा, गिरगाव चौपाटीजवळ तुकाराम ओंबळे यांचा जो पुतळा आहे त्या पुतळ्याजवळ पोलिसांनी या सर्व आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेऊन त्यांना डीबी मार्ग पोलीस स्थानकामध्ये नेण्यात आलं आहे. आता फडणवीसांकडून वेळ मागितलेली आहे आणि ज्या वेळेला फडणवीस वेळ देतील त्यावेळेला या सर्व कार्यकर्त्यांना फडणवीसांसमोर हजर केलं जाणार आहे. या सगळ्यांचं म्हणणं एकच आहे की आमची मागणी आहे, आम्हाला निवेदन द्यायचं आहे देवेंद्र फडणवीसांना आणि आम्हाला त्यांचं मत जाणून घ्यायचं आहे की नेमकं मराठा आरक्षणाच्या संदर्भात देवेंद्र फडणवीसांची काय भूमिका आहे आणि ही भूमिका त्यांचं मत जाणून घेतल्यानंतर ते तिथून निघून जाणार होते. मात्र त्याआधी तत्पूर्वी पोलिसांनी या सर्वांना ताब्यात घेतलं आणि आता डीबी मार्ग पोलीस स्टेशनला त्यांना नेण्यात आलं आहे आणि थोड्याच वेळामध्ये ज्या वेळेला फडणवीसांकडून त्यांना वेळ दिली जाईल तेव्हा फडणवीसांच्या सागर या निवासस्थानी त्यांना घेऊन जातील पोलीस आणि फडणवीसांसमोर ते त्यांचं निवेदन ठेवून त्यांचं नेमकं मत काय आहे हे जाणून घेतील. प्रज्ञा.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद जुई या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर यापूर्वी नेमकी काय प्रतिक्रिया केरे पाटील यांनी दिली होती तीही पाहूयात.
समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे की पाहिजे, ही तुमची भूमिका स्पष्ट करा. मराठा समाजाला तुम्ही दमदाटी करू शकत नाही. मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण भेटायला पाहिजे. जवाब दो, जवाब दो.